महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीनं प्रचंड यश मिळवत 233 जागांवर विजय मिळवला, तर भाजपानं एकट्यानंच 132 जागांवर विजय मिळवला. या निकालामध्ये महाविकास आघाडीचा पूर्णपणे पराभव झाल्याचं दिसतंय. परंतु या निकालावरून विरोधकांनी ईव्हीएमच्या वापराबाबत गंभीर आरोप केलेत. अनेक ठिकाणी मतांची बेरीज जुळत नसल्याच्या तक्रारी वाढत आहेत आणि या कारणानं विरोधक आक्रमक झाले. आपण ईव्हीएम बाबतची ही महत्वाची घडामोडी पाहतोय. आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून आंदोलनाचा नारा देण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी ईव्हीएम संदर्भात कायदेशीर लढाईसाठी वकिलांची टीम गठीत करण्याचा निर्णय घेतलाय. राज्य व केंद्रीय पातळीवर ही लढाई लढण्यासाठी पुरावे गोळा करण्याच्या सूचना त्यांनी उमेदवारांना दिलेल्या आहेत. व्हीव्हीपॅट तपासणीसाठी 28 तारखेपर्यंत वेळ असल्यानं उमेदवारांनी तात्काळ तपासणी करण्याचे निर्देश दिलेले आहेत. शरद पवार यांनी आता मागे हटायचं नाही, लढायचं असा संदेश उमेदवारांना दिलाय. महाविकास आघाडीने ईव्हीएम विरोधात एकत्रित लढाई करण्याची तयारी दर्शवली आहे. इंडिया आघाडीनेही या प्रश्नावर गंभीर पावले उचलण्याचा निर्धार केलाय. काही विरोधकांचा आरोप आहे की महाराष्ट्रातील लोकशाही ईव्हीएमच्या विळख्यात अडकली आहे. या प्रश्नावर सर्व विरोधक एकत्र येऊन निवडणूक प्रक्रियेतील दोष उजेडात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. आता या लढाईत पुढे काय घडते याकडे सर्वांचं लक्ष आहे. खरंच ईव्हीएम मध्ये काही घोळ केलाय का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. दरम्यान अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.